मृत समजलेली पत्नी निघाली जिवंत, प्रियकराच्या मदतीने पतीला अडकवण्यासाठी रचला हत्येचा थरारक कट. Solapur जिल्ह्यातील मंगळवेढा तालुक्यातील पाटकळ गावातील घटना. पतीला खुनाच्या गुन्ह्यात अडकवण्यासाठी चुलत दिराच्या मदतीने एका निष्पाप अनोळखी महिलेची हत्या करून मृतदेह जाळला. एका मोबाईल फोनमुळे या धक्कादायक घटनेचा कटाचा पर्दाफाश झाला. Solapur जिल्ह्यातील मंगळवेढा तालुक्यातून एक अत्यंत धक्कादायक आणि थरारक घटना समोर आली आहे. ज्या पत्नीची पतीनेच हत्या केल्याचा आरोप होत होता, ती पत्नी जिवंत असल्याचे उघड झाले आहे. आपल्या प्रियकराच्या मदतीने पतीला खुनाच्या खोट्या गुन्ह्यात अडकवण्यासाठी या दोघांनी एका अनोळखी महिलेची निर्घृण हत्या करून तिचा मृतदेह जाळल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले आहे. 14 जुलै रोजी मंगळवेढा तालुक्यातील पाटकळ गावातील किरण सावंत नावाच्या विवाहितेचा कडब्याच्या गंजी जळालेल्या अवस्थेत मृतदेह आढळल्याने संपूर्ण परिसरात खळबळ उडाली होती. किरणचा पती नागेश सावंत यानेच तिला जाळून मारल्याचा आरोप किरणच्या माहेरच्यांनी केला होता. या तक्रारीवरून पोलिसांनी नागेशला तात्काळ ताब्यात घेऊन चौकशी सुरू केली. सुरुवातीला हे प्रकरण कौटुंबिक वादातून झालेल्या हत्येचे किंवा आत्महत्येचे वाटत होते. मात्र पोलिसांच्या सखोल तपासात या प्रकरणाला एक अनपेक्षित वळण मिळाले. घटनास्थळी अर्धवट जळालेल्या अवस्थेत सापडलेल्या एका मोबाईल फोनने या संपूर्ण कटाचा पर्दाफाश केला. पोलिसांना तपासात समजले की मृत समजली जाणारी किरण सावंत, माहेरचे नाव दांडगे, जिवंत असून तिचा चुलत दीर निशांत सावंतसोबत प्रेमसंबंध होते. दोघांनी मिळून पती नागेशच्या मार्गातून कायमचे दूर होण्यासाठी आणि एकत्र राहण्यासाठी हा खतरनाक कट रचला होता. किरण आणि निशांत यांना पळून जाऊन लग्न करायचे होते, पण त्यामुळे समाजात आणि कुटुंबात बदनामी होईल अशी भीती किरणला होती. म्हणून त्यांनी किरणच्या हत्येचा बनाव रचण्याचा निर्णय घेतला. या कटासाठी त्यांनी एका अनोळखी महिलेला बळीचा बकरा बनवले. निशांतने पंढरपूर येथील गोपाळपूर परिसरातून एका मानसिकदृष्ट्या अस्थिर महिलेला हेरले. मी तुझा मुलगा शोधून देतो असे आमिष दाखवून आणि किरणने फोनवर मी तुमच्या मुलाची पत्नी बोलते असे सांगून तिचा विश्वास संपादन केला. 13 जुलै रोजी निशांत त्या महिलेला पाटकळ येथे घेऊन आला आणि गळा दाबून तिची हत्या केली. त्याच रात्री किरणने पती नागेशसोबत मुद्दाम किरकोळ वाद घातला, जेणेकरून हत्येचा संशय नागेशवर यावा. मध्यरात्री निशांतने त्या मृत महिलेला घराजवळील कडब्याच्या गंजीत ठेवले आणि गंजी पेटवून दिली. त्यानंतर किरणला कराडला पळून जाण्यास सांगितले. निशांत स्वतः गावात परतला आणि स्वतःचे सांत्वन करण्याचे नाटक करू लागला. निशांतने किरणचा मोबाईल फोन तिच्याकडून घेतला आणि पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने जळत्या मृतदेहावर फेकून दिला.
मात्र हीच त्यांची सर्वात मोठी चूक ठरली. तो फोन पूर्णपणे जळाला नव्हता. पोलिसांनी तो ताब्यात घेऊन त्याचे कॉल रेकॉर्ड तपासले असता किरण आणि निशांत यांच्यातील वारंवार झालेल्या संभाषणाची माहिती मिळाली. त्यावरून पोलिसांचा संशय निशांतकडे वळला. पोलिसी खाका दाखवताच निशांतने संपूर्ण गुन्हा कबूल केला आणि किरण जिवंत असून कराडला असल्याची माहिती दिली. पोलिसांनी तात्काळ कराड येथून किरणलाही बेड्या ठोकल्या. सध्या किरण आणि निशांत सावंत यांना मंगळवेढा न्यायालयाने 21 जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावली असून दोघांनीही आपल्या गुन्ह्याची कबुली दिली आहे. या निर्घृण हत्येमध्ये बळी पडलेल्या त्या अनोळखी महिलेची ओळख पटवण्याचे मोठे आव्हान आता पोलिसांसमोर आहे. अनैतिक संबंध आणि त्यातून रचलेल्या एका कपटी योजनेमुळे एका निष्पाप महिलेचा जीव गेला तर संपूर्ण सावंत कुटुंब उद्ध्वस्त झाले आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star Tv 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Solapur.